स्वर्गीय दिनकरावजी यादव दूध संस्थेच्या तिसऱ्या शाखेचा दत्तनगर येथे शुभारंभ शिरो येथील दिनबंधू स्वर्गीय दिनकरावजी यादव दूध व्यावसायिक सहकारी संस्थेच्या तिसऱ्या शाखेचा शुभारंभ दत्तनगर येथे संस्थेचे संस्थापक आणि दत्त साखर कारखान्याचे संचालक अनिलराव यादव यांच्या उपस्थितीत संपन्न झाला दत्तनगर येथील मांजरेतळ येथे परिसरातील दूध उत्पादकांच्या सोयीकरिता दिनबंधू स्वर्गीय दिनकररावजी यादव दूध व्यावसायिक सहकारी संस्थेच्या तिसऱ्या चाकीची स्थापना करण्यात आली स्थानिक दूध उत्पादकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व फीत कापून दूध संस्थेचा सा शुभारंभ करण्यात आला अनिलराव यादव यांनी दूध उत्पादक व सभासदांच्या हितासाठी संस्थेच्या माध्यमातून विविध योजना राबवल्या जातील अशी ग्वाही दिली दूध संस्थेचे चेअरमन चे चे विराज सिंह यादव यांनी स्वागत व प्रास्तावित करताना यादव दूध संस्थेच्या माध्यमातून सभासदांचं हित जोपासून संस्थेच्या प्रगतीसाठी कटिबद्ध राहू असं आश्वासन दिलं दूधसंस्थेचे व्हाइस चेअरमन पांडुरंग पवार संचालक बाळासाहेब चव्हाण काळे सुनील कोळी प्रल्हाद पाटील देवाप पुजारी यादव सोसायटीचे चेअरमन दगडू चव्हाण संचालक मनसूर शेख आयोजक संजय चव्हाण मारुती मांजरे अमर रजपूत आयझद भोरे संजय चव्हाण मारुती मांजरे अमर रजपूत राजाराम माने कैलास रजपूत विष्णू शिंदे किरण पाटील अक्षय भाट लखन कोळी राहुल राहुल लोहार तौफिक शेख प्रफुल कोळी इस्माईल चौगुले संदीप माने सुनील शिंदे शिवाजी पवार पिंपरी चुडमंगी यांच्यासह सभासद वधूदूत पदक मोठ्या संख्येनं उपस्थित होते विशाल क्रांती वृत्तसेव्ह शिरोळ